जागेला जरा कमी झालं म्हणते ती मार्केट, पण आपलं व्हिडिओ तर बघितलं तर मार्केट तर टाईट वाटतंय मला तर.
आता व्हिडिओ तर मी काय जास्ती रेटनी विकून तुम्हाला तयार करून देणार नाही.
बरं ऐका की, मला 80 ग्रॅम पासून ते 130 ग्रॅम पर्यंत जाग्याला 20 रुपये 120 म्हणतंय.
हा. बर बर.
80 ग्रॅम ते 130 ग्रॅम.
बर.
आणि 130 ग्रॅमचा वरचा माल सगळा आणू का, किती रेट बसेल आपल्याला, तुमचा अंदाज आहे? माल कलर बिलर टॉप मध्ये आहे.
आता 80 ग्रॅम ते 130 ग्रॅम 120 रुपये.
हा
ठीक आहे. म्हणजे आता तर मला तसं योग्य वाटतंय ते.
हा हा. आणि तिथनं पुढच्याच ऐका, 130 ते 150, 150 रुपये.
काही हा. हम्म. बर
150 ते 200 ग्रामला 160 रुपये म्हणतंय.
बर बर.
आणि 200 ते 220 ला 200 रुपये म्हणतंय.
बर.
आणि 220च्या पुढचा जे माल आहे त्याला 220 रुपये म्हणतंय. बिग बास्केट म्हणून कंपनी आहे, बिग बास्केट.
ते आता तुम्हाला कितपत ते माल निवडून नेणार आहे, कसं नेणार आहे, त्याची एकदा खात्री करा.
बर.
जर आपल्याला योग्य वाटत असेल तर जरूर द्या, माझं दुमत नाही.
मग तुम्हाला ऐका की, आपला आता 300 प्लस जे माल किंवा 220च्या ग्रॅमच्या पुढचा माल मला तर आज या व्हिडिओ मध्ये दिसतंय की 250च्या पुढे रुपये गेला, 250च्या.
हम्म. हा. गेला की गेलाय.
कलर शायनिंग जर फुल असेल तर.
हो गेलाय.
माझं आज चुकलं गणित की एक गाडी आज काढायला पाहिजे 100 कॅरेट.
आज नका काढू, उद्या बंद आहे ना, उद्या काढू शकता ना तुम्ही.
नाही नाही, आज नव, काल काढायला पाहिजे, पण मी काल ती ज्योत आणाय गेल्यामुळं त्या राड्यात तिकडे दिवस गेला माझा काल.
हा. बर बर बर.
कोल्हापूरला ज्योत आणाय गेलतो ना, मग ते गोळ झाला.
बर.
मग उद्या जर उद्या काढलं तर परवा दिवशी काढायला लागला आता.
उद्या काढलं तर परवाच्या विक्रीला येईल ते.
हा.
हा, पण ते काय करा, गाडी लवकर येऊ द्या, कारण लोकलचं गिराक ते चांगल्या मालाला पहिल्या 10-20 लॉटमध्ये 25 लॉटमध्ये मिळालं पाहिजे, यासाठी गाडी लवकर येऊ द्या.
बर.
हा, तुम्ही लेट झाला तर ते निवड उतरायला लेट होतं, निवडायला लेट होतं, मग गिरायकाच्या हातात निलावापर्यंत लेट जातो आणि आपण लेट येऊन पहिल्यांदा निलाव करणं म्हणजे बाकीच्या लोकांवरती अन्याय केल्यागत होतं.
बरोबर.
हा, त्यामुळे जेवढं लवकर या टायमिंगला गाडी तुमची तिथं मार्केटला पाहिजे आता 5-6 वाजता.
गाडी किती वाजता तुमच्यापाशी पोचली पाहिजे? म्हणजे 8च्या आत.
6च्या आत, 7, 6:30च्या आतमध्ये.
बर.
हा, तर ती गाडी पहिल्यांदा लाईनला लागेल.
बरोबर. मी सकाळ 10, ऐका की, 12, 1, 2, 2 वाजता गाडी हल्ली पाहिजे इथनं.
हो, आणि तुमची पेपर आहे. हा. जेवढी लवकर काढता येईल तेवढी काढा ना. आता त्या जत तालुक्यातून 11 वाजता गाड्या बाहेर निघतात.
बघा, मी पहाटे लवकर चालू करतात ना ती.
हो. हा, लवकर तोडायला चालू करतात.
बरोबर.
हा, जेवढी लवकर येईल तेवढं मार्केट लांब आहे, कसं आहे, सिटी आहे, तुम्हाला याच ट्रॅफिक लागतं संध्याकाळचं.
बरोबर आहे. हा हा हा.
जेवढं लवकर येतात.
ऐका की, आता आपण जी निवड करतो ती आता वरचा 130 25 ते 150चा असा मध्ये काढतो ना एक रास.
हा
आपण राशी कशा काढतो?
हा हा हा.
राशी अशी असतात की 60-70 ग्रॅम ते वर 100-125 ग्रॅमची एखादी रास निघती. 100 125 ग्रॅम ते 200च्या आसपास एक रास निघती. नंतर हा म्हणजे जसं त्याच्या एक चार राशी निघतात त्याच्यात, असं काय परफेक्ट काय आपण ग्रॅमवर मोजून काढत नाही.
150 200. बर.
आता हा खालच्या राशीत रास मिक्स असते, कारण का त्यात 70 ग्रॅम बी असतो, 50 ग्रॅम बी असतो, 100 बी असतो, 140 बी, 130 बी ग्रॅम असतो.
हम्म हम्म. बरं बरं, मिक्स असतो.
हा म्हणजे खालच्या पहिल्या राशीत, नंतर मग एक्झॅक्ट रास तयार होते.
बरोबर.
हो.
म्हणजे मग माझं काय म्हणतो, 130 ग्रॅमचा माल जे आहे ते 120 न जाग्याला जाऊ द्या.
हो, द्या द्या, काय अडचण नाही.
आणि तिथनं जे पुढचा 120 ते 30च्या पुढचं 150 ग्रॅम पर्यंत असेल का? का तो किती 160?
हा, 150 ग्रॅमच्या पुढे रास तयार होईल.
हा, 160 ते 150, मग ते 150च्या पुढेच रेट आहे त्याचा.
तुम्ही येऊ द्या. अहो का आपल्याला मी तुम्हाला त्या दिवशी काय सांगितलं बागेमध्ये, एक दोन लाईनी आपल्याला तुम्ही काढा आणि त्याच्यात जर तुम्हाला पटलं मार्केट तर मार्केट करा, नाही पटलं तुम्हाला जागेवर पटलं तर जागेवर द्या.
हो. ओके. हो हो.
शेवट तुम्ही मालक आहात.
हा हा.
आम्ही आमच्या फायद्यासाठी म्हणणार आमच्याकडे जाऊ द्या, पण मी कधी कोणाला फसवण्याचं आजपर्यंत काम केलेलं नाही.
ओके. 100%.
हा, त्यामुळे तुम्ही दोन लाईनी आणा, त्याचा अनुभव घ्या.
ठीक. हा.
130 ग्रॅमच्या आतमध्ये तुम्हाला द्यायचं तर द्या, आणि त्याच्यावरच आणा.
हो. ठीक आहे.
काही अडचण नाही. हो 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 हो.
हा, तरी ॲव्हरेज किती बसेल अंदाज, तुमचा अंदाज म्हणजे लमसम?
काही नाही आता हो का, मनात आकडा कधी धरायचा नाही. तुम्ही एवढंच म्हणा की आता चांगलं वातावरण आहे, परमेश्वरा चांगलं होऊ दे, परमेश्वर तुमचं चांगला करेल.
हो. ओके.
पण आपण काय धरतो की एवढं समज तर तुम्हाला मार्क 95% मिळाली, पण 95% अपेक्षा तुम्ही कमी धरली, 95% मिळालं तर तुम्ही म्हणणार की 95% योग्य मिळाली.
ठीक आहे. हं.
पण तुम्ही जर डोक्यात धरलं 99%च मिळालं पाहिजे आणि तिथं तुम्हाला 97 मिळाली, 98 मिळाली, म्हणणार कमीच मिळाली.
हो. तर मग हा, 100%.
मग ते हा ते तसं होतं. त्यामुळं तुम्ही डोक्यात धरू नका, आपल्याला चांगलं मिळू दे एवढं, त्यात समाधान माना, समाधानाला सीमा नाही.
ओके. ठीक आहे.
हा <laughs> चालेल, येऊ द्या, तुमचा माल चांगला आहे, मी पाहिलेला आहे, जाईल चांगलं.
ठीक आहे. ओके. हा हा.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
तुम्ही कधी उद्या हा रविवारी आहे का निलावाला?
अजून एक्झॅक्ट मी नाहीये सांगतायत माझा दौरा कुठे आहे, पण असेल तर 100% भेटू.
हो हा, ठीक आहे. हा.
हो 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 हो.
ओके.